Star 1 Maharashtra news. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ Star 1 Maharashtra news. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दिनांक 25/12/2023 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास नाशिक ते छत्रपती संभाजीनगर महामार्गाने निफाड बाजूकडून नाशिक बाजूकडे एका इनोव्हा कारमध्ये काही संशयित इसम अवैधरित्या गांजेची तस्करी करणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस रक्षक श्री हेमंत पाटील यांना मिळाली होती. त्यानुसार विशेष पथकाने चांदोरी चौफुली परिसरात नाकाबंदी करून नाशिकच्या दिशेने येत असलेले इनोव्हा वाहन क्रमांक MH 20 CU 7070 थांबवण्याचा प्रयत्न केला असता वाहन चालकाने भरधाव वेगाने गाडी चालवून नाशिकच्या दिशेने प्रस्थान केले. सदर वाहनाचा पोलीस पथकाने पाठलाग केला, परंतु ते मिळून आले नाहीये. पोलिसांनी नाशिक बाजूकडे जाणाऱ्या मार्गावरील CCTV कॅमेरे चेक करून सदर वाहनाचा शोध घेतला असता नाशिक शहरातील RTO office परिसरातील घुंगरू बारजवळ सदर वाहन बेवारस स्थितीत मिळून आलंय. सदर वाहनाची झडती घेतली असता त्यात 12 प्लास्टिकच्या गोण्यांमध्ये खाकी सेलो टेपने पॅक केलेल्या एकूण 189 पाकिटांमध्ये सुमारे 37,83,250 रुपये किमतीचा 378 किलो 325 ग्रॅम गांजा मिळून आलाय. सदर कारवाईत इनोव्हा वाहन क्रमांक MH 20 CU 7070 यासह त्यात मिळून आलेला उग्रवासाचा गांजा असा एकूण 62,90,250 रुपये किमतीचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आलाय. सदर प्रकरणी यातील इनोव्हा वाहनाचा वापरकर्ता व मालक यांनी संगनमत करून सदर वाहनामध्ये मानवी मनावर परिणाम करणारा मादक पदार्थ 378 किलो 325 ग्रॅम वजनाचा उग्रवासाचा गांजा अवैधरित्या विक्री करण्याच्या उद्देशाने कब्जात बाळगून वाहतूक केली. तसेच सदरचे वाहन बेवारस स्थितीत सोडून पळून गेले, म्हणून त्यांच्या विरुद्ध सायखेडा पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर 270/2023 NDPS अधिनियम 1985चे कलम 8 क 20 ब खंड 2 क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्यातील आरोपींचा विशेष पोलीस पथक कसोशीने शोध घेत असून गुन्ह्याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस रक्षक श्री गणेश शिंदे हे करीत आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री शहाजी उमाप व अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस रक्षक श्री हेमंत पाटील, विशेष पथकाचे पोलीस रक्षक श्री संजय गायकवाड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दीपक आहिरे, शांताराम नाठे, पोलीस हवालदार सचिन धारणकर, चेतन संवत्सरकर, पोलीस कॉन्स्टेबल विनोद टिळे, गिरीश बागुल, चालक पोलीस नाईक जाधव यांनी सदरची कारवाई केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.